बाबुरी इकडे या.
मम्मी काय करते?
मी करंजा, मावा करंजी.
पण का, कशासाठी?
कशासाठी? अरे 14 एप्रिल आहे, आपल्या बाबांची जयंती आहे, म्हणून आपण जशी दिवाळी करतो ना साजरी,
हो.
सर्वजण दिवाळी करतो, आपण पण करतो, पण तशीच ही सुद्धा आपली दिवाळीच आहे. म्हणून दरवर्षी मी काय करते, जयंतीला असं काही स्वीट बनवायचं घरामध्ये, म्हणून आता ह्या करंज्या बनवते आणि त्या पण गोड पाकातील करंज्या आहेत. आणि माझ्या टायगर पण मस्त एक्सायटेड आहे, मम्मा लवकर बनव, मला खायला दे. तू खाणार ना बाबली? खाणार ना? हा पप्पू दे. हा मस्त होतं. आता उद्या जयंतीला जाताना टायगरची मज्जा येणार आहे, आहे ना यश?
हा.
टायगरला कुठे ठेवायचं पण आपण?
आता बघायला लागेल.
टायगरला न्यायचं होतं आम्हाला जयंतीला, म्हणजे खाली रॅली निघेल ना अशी तेव्हा, पण ह्याला नेणार तिथे हा सगळा बा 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 करून सगळा तिकडे लोकांना पळवल, सगळ्या बाया पळून जातील, म्हणून टायगरला नाही नेता येणार. तर मी काय म्हणत होती मगाशी, आम्ही करंजी बनवतो. हा, तर असं आम्ही स्वीट बनवतो, आपल्या शेजारच्या लोकांना, आपल्या नातेवाईकांना असं द्यायचं असतं. तर आम्ही तसं बनवतो आणि सर्वांना देतो. तर आपण कसं मिठाई आणतो, बाहेर वाटतो सर्वांना, तर मी बाहेरच्या गोष्टी अशा अवॉइड करते आणि मी घरच्या घरी असं सगळं बनवते आणि मग वाटते. टायगर पण बसलाय, टायगरला खायचंय कारण ह्याचा वास आलाय ना त्याला. हे मावा आहे, हे मावा आणलेला आहे बघा, आपल्या हलवाईच्या दुकानात भेटतं ना मिठाईवाल्याच्या, तिथून असा मावा आणलेला आहे. त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट सगळे टाकलेले आहेत, काजू, बदाम, पिस्ता आणि मनुका. आणि ते असं सगळं गरम करून तुपामध्ये बारीक एकदम त्याचे हे केलं, मशनीमध्ये ते बारीक एकदम असं किसून घेतले सगळं. आणि मग ते असं पद्धतीने आता या करंज्या मी बनवणार आहे, तर झाल्यावर तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने करंज्या माझ्या बनवून झाल्यात आणि करंज्या बघा किती मस्त चकाकी आले त्यांना, कारण या करंज्या मी गोड पाकातील केलेल्या आहेत, अशा फक्त तळून नाही ठेवलेल्या आहेत, यामध्ये मावा घातलेला आहे ना, म्हणून त्या गोड पाकातील करंज्या, आणि याला गुजियासुद्धा बोलतात. तर या करंज्या आता आपण अर्ध्या घरामध्ये खायला आणि अर्ध्या वाटायच्या, म्हणजे आपले नातेवाईक त्यांना वाटून द्यायच्या. हार बनवायचं.
याचा मी आता मस्त हार बनवणार आहे बाबासाहेबांना असा मधून. हे बघा, मी ना काल दादरला गेलेली आणि दादरवरून मी फुलं आणली, बाबांना हार आणलाय हा, आणि फुलं आणली. आता ही फुलं काय करणार मी, फुलांच्या माळा बनवणार आणि बाहेर दरवाजांना सजावट तशी. आला बघा बाबल्या, बाबल्या बरोबर येतो. गेलेला मगाशी एकटा सुमितच्या मागं गेला पळत पळत बाईकच्या, आणि आलाय आता. आणि हे आणलेत गजरे उद्याला घालायला. ही गुलाब आहेत, मी अजून अर्धी गुलाब फ्रीजमध्ये ठेवलीत, जेवढं आता गरज आहे तेवढंच घेतलेलं आहे. तर आता चला याच्या माळा बनवूया आणि बाहेर सजावट करूया. हे बघा, अशी मी माळा बनवते. दोन माळा बनवून झाल्यात, तिसरी अजून किती होत आहेत काय माहिती. आणि हा बघा कामगार, सर्वात मोठा कामगार, पाठ काही सोडत नाही, मागे मागेच बसलेला आहे. सुई मोठी आणली बघा, तिकडूनच आणली मी, म्हणजे पहिलेच आणलेली होती. पानं, आंब्याची पानं नाही भेटलीत म्हणून चिकूची घेतली जा, नाही तर म्हणाल तुम्ही चिकूची पानं आहे ती, आंब्याची पानं दिसत नाही. टनटन झालं माझ्या माळा. यश, अरे कुठे होता? चल माळा लावायच्यात आपल्याला, इथे बाहेर लावायचे. यश आला आता माझ्या मदतीला, लावून घेतली. काय आणले बघू, तुझ्याने काय घेऊन आलाय? हा कॅन्डल आणली बघा मोठी, उद्यासाठी. उद्या वंदना घेऊ ना त्यासाठी कॅन्डल आणलेली आहे, ब्ल्यू कलरची मोठी आहे. आता ही उद्याच ओपन झाल्यावरती पहा. आता आपलं पहिले काय आहे, माळा लावायच्यात. यश ये इकडे.
मॉन्टी डायरेक्ट आला तेव्हापासून मॉन्टी
यश बरोबर आहे ना?
हो.
कधी मॉन्टी अजून पण येतो ना कधी.
हा
हा. टायगर.
टायगर पण मम्माला मदत करतो. माझ्या तागुली, तागू कुठं गेला माझ्या तागू? टायगर आपली लाइटिंग दाखव, आपल्या फ्रेंड्सला लाइटिंग दाखव आपली बाहेरची. जा जा जा, मी येऊ, मी येऊ. अरे बाहेर, बाहेरची लाइटिंग. अय्या आपल्या झाडाला लाइटिंग लावली हो, हे बघा, पाहिलेच नाही. ये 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 बघायला ये इकडे, इकडे यश. आई बघ, बघ आई झाडाला लावले, मंडळाच्या पोरांनी लावली का, मंडळाच्या डेकोरेटरनी लावली बघा. हा रे, झाडाला टाकून दिली मस्त.
दुपारी काम चालू होतं ना.
इथं आलेले बघितलंच नाही.
हा.
आणि ही मी लावलेली आहे बघा, ही मी परवाच्या दिवशी केलेली आहे, पण म्हटलं तुम्हाला सगळं झाल्यावर एकदम दाखवेल. कंदील बघा इथे आम्ही कसा, म्हणजे आमच्या आमच्या मंडळामध्ये ना असे कंदील विकायला आलेले, तर त्यातून मी घेतला एक, म्हणजे सर्वांनाच घेतला आमच्याच बरं का. त्यामध्ये बल्ब वगैरे लावणे सगळं डेकोरेटिंग मीच केलेली आहे बरं का, लाईटी विटी पासून. मला लाईटीचं काम थोडं थोडं जमतं.
आणि ते एक झेंडा.
हां, तो झेंडा फक्त यशनी बांधलाय आणि सुजलनी. आणि इथे बघा आमची अशी लाइटिंग कशी केलेली आहे इथून, तर इथे झाडावर पण टाकली. मला माहितीच नव्हती लाईट केली ती, लाईट टाकली.
मग काय दुपारीच चालू होतं काम.
सर्वांना जय भीम. आणि आता वाजलेत 12, तर 12 वाजता आता काय होणार माहिती आहे, आमच्या इथे फटाक्या वाजणार खाली विहारामध्ये. तर मी तो सीन तुम्हाला आता खिडकीमधून दाखवते. टायगर पण उठलाय, टायगर सुद्धा जागाच आहे. हा बघा, हा उठून बसलाय आता. मम्मा काय करते, मम्मा एवढ्या रात्रीची काय शूट करते, काय व्हिडिओ चाललाय हिचा, तोही उठून बसलाय. तर तुम्हाला दाखवते, चला या. टायगर खिडकी खोल बोलतोय मम्मा. काय झालं बाबुडी, काय झालं, खिडकी खोलायची? ए बरा या, ये इकडे या, ये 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 खिडकीतून बघ, खिडकीतून बघ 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 बघ, फटाक्या वाजणार आहेत आता. ते बघ एक बॉम्ब फुटला. आता भुकणार हा, सगळ्या फटाक्यांना भुकणार. बाबू भुकायचे नाही, फटाके वाजते. आपल्या बाबांचा जन्म झाला ना आज. No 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 no. ते बघा फटाक्या वाजल्या. असा जल्लोष असतो आमच्या इथं दरवर्षी. हे बघा सर्वीकडे रोषणाई. या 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 बघायला.
या या बघ, या या बघ बघ. अरे माझ्या शोना पण बघती ना, सागोलीला पण आवडतं फटाके बघायला. काय झालं बाबुरी, का झाली? फटाके वाजतायत ना. अरे का झालं? अरे नाही बघायचं. विमान पण चाललाय तिथून.